श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत केले जाते. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी केस धुवावेत का, त्याचप्रमाणे घरातील फरशी जी आहे तर ती पुसावी का? जर स्वामींचे अकरा गुरुवार आपण करत असू तर मग मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार आहेत तर ते मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार या स्वामींच्या अकरा गुरुवारांमध्ये धरावेत की नाहीत, तसेच मासिक पाळी असेल, सुतक असेल तर काय करावे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे अजून असे बरेचसे प्रश्न आपल्या मनात येत असतात, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरेसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी केस धुवावेत का? तर तुम्ही जरी श्री महालक्ष्मी व्रत करत असाल किंवा व्रत करत नसाल तरीसुद्धा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. कारण गुरुवारी जर आपण केस धुतले किंवा फरशी पुसली किंवा आपल्या घराची डीप क्लिनिंग केली तर गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होत असतो आणि म्हणून आपल्याला गुरुवारी केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. त्याऐवजी आपल्याला बुधवारीच हे केस धुवायचे आहेत आणि बुधवारी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि गुरुवारी तुम्ही तुमची जी पूजा आहे, व्रत आहे, उपवास आहे तर ते करू शकता. त्याचप्रमाणे जर आपल्याला पिरियडचा पाचवा दिवस हा गुरुवारी येत असेल किंवा आपले सुतकच जर गुरुवारी फिटत असेल तर मग केस धुवावेत का? तर अशा वेळेला फक्त एक आपली अडचण आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे की जे आंघोळीचं पाणी असणार आहे, जे आपण केस धुण्यासाठी वापरणार आहोत, त्यामध्ये चमच्याभर कच्चे दूध आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. परंतु तशी कोणतीही अडचण नसेल तर मात्र आपल्याला बुधवारीच केस धुवायचे आहेत. त्यानंतर स्वामींचे अकरा गुरुवार जर आपण करत असू तर मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवार आहेत तर ते गुरुवार या स्वामींच्या अकरा गुरुवारामध्ये पकडायचे की नाही? तर अकरा गुरुवार जे स्वामींचे आहेत ते जर आपण मार्गशीर्षच्या अगोदरच सुरू केले असतील आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत जे आहे, उपवास आहे तर ते सुद्धा जर आपण करत असू तर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी स्वामींची सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. परंतु स्वामींच्या अकरा गुरुवारामध्ये हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार जे आहेत तर ते पकडायचे नाहीत, कारण एका वेळेला फक्त आपण एकाच देवतेची सेवा करू शकतो. स्वामींचे अकरा गुरुवार जे आहेत तर ते आपल्याला मध्येच सोडता येत नाहीत, म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर स्वामींची सेवा जी आहे तर ती करायची आहे, परंतु आपल्याला स्वामींच्या अकरा गुरुवारामध्ये हे गुरुवार जे आहेत तर ते पकडायचे नाहीत. परंतु तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत नसाल, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवारचे उपवास केले जातात ते जर तुम्ही करत नसाल तर मात्र स्वामींच्या अकरा गुरुवारामध्ये हे गुरुवार जे आहेत तर ते आपल्याला पकडायचे आहेत. म्हणजे बघा, तुम्ही हे महालक्ष्मी व्रतसुद्धा करत आहात आणि तुमचे अगोदर पाच गुरुवार झाले असतील तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर जो गुरुवार येईल तर तो तुमचा स्वामींचा सहावा गुरुवार असेल. आणि तुम्ही जर श्री महालक्ष्मी व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तर अगोदर जर तुमचे पाच गुरुवार झाले असतील तर मार्गशीर्ष महिन्याचा जो पहिला गुरुवार आहे तर तो तुमचा स्वामींचा सहावा गुरुवार असेल. थोडक्यात काय, आपण जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करत असू तर तुम्हाला स्वामींच्या अकरा गुरुवारामध्ये हे जे गुरुवार आहेत तर ते पकडायचे नाहीत. आणि जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास करत नसाल तर मात्र स्वामींच्या अकरा गुरुवारामध्ये तुम्ही हे गुरुवार पकडायचे आहेत आणि प्रत्येक गुरुवारी स्वामींची पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण व्रत करतोय आणि आपल्याला जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारीच मासिक पाळी असेल किंवा सुतक असेल तर मग काय करावे, तर पूजा जी आहे तर ते आपल्याला मांडता येणार नाही. घरामध्ये जर दुसरं कोणी करणार असेल आणि आपल्याला जर पिरियड असेल तर इतर व्यक्तीकडून आपण ही पूजा जी आहे तर ती मांडून घेऊ शकतो आणि त्यांच्याकडूनच पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. परंतु सुतक असेल तर मात्र आपल्याला पूजा मांडायची नाही. त्याचप्रमाणे कहाणी वाचन जे आहे तर ते सुद्धा करायचे नाही. आणि जर पिरियड असेल तर मात्र तुम्ही इतरांना कहाणी वाचायला सांगू शकता, तुम्हाला ती फक्त ऐकायची आहे. फक्त पूजेमध्ये आपल्याला कुठेही हात वगैरे लावायचा नाही. आपल्या घरामध्ये जर एखादी मुलगी असेल तर तिलासुद्धा तुम्ही ही पूजा मांडायला सांगू शकता, परंतु आपल्याला पिरियड असताना आपल्याला मात्र ही पूजा मांडणी करायची नाही आणि उपवास जो आहे तर तो मात्र आपल्याला करायचा आहे. मासिक पाळी असेल किंवा सुतक पडलेले असेल तरीसुद्धा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. कारण एकदा आपण श्री महालक्ष्मी व्रताला सुरुवात केल्यानंतर आजन्म ते पाळायचे असते. त्या उपवासामध्ये किंवा त्या व्रतामध्ये खंड जो आहे तर तो पडू द्यायचा नसतो आणि म्हणूनच सुतक असेल तर पूजा मांडणी करायची नाही, उपवास करायचा. आणि मासिक पाळी असेल आणि शक्य असेल तर इतरांकडून पूजा करून घ्या, उपवास आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे पूजा जी आहे तर ती कोणत्या वेळेमध्ये केली जाते, तर ही पूजा आपण आपल्या सोयीनुसार सकाळी करू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी जरी केली तरीसुद्धा चालेल, फक्त भर दुपारी आपल्याला ही पूजा करायची नाही. ही जी पूजा आहे तर ती कुमारिका, त्याचप्रमाणे सौभाग्यवती, पुरुष, विधवा, गर्भवती कोणीही करू शकतात. फक्त गर्भवतींनी आपल्या तब्येतीची काळजी घेऊन ही पूजा उपवास जे आहे तर ते करायचे आहेत. त्याचप्रमाणे मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल तर पूजा करता येते का, तर बघा पाचव्या दिवशी आपल्याला केस धुवून त्याचप्रमाणे धुतलेले कपडे परिधान करून घरामध्ये गोमूत्र गंगाजल शिंपडून पूजा जी आहे तर ती करायची आहे, उपवास करायचा आहे. मांसाहार करावा का, तर ज्या कोणी व्रत करत आहेत त्याचप्रमाणे उपवास करत आहेत तर त्यांनी संपूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार जो आहे तर तो अजिबात करू नये. देवीची ओटी जी आहे तर ती प्रत्येक गुरुवारी भरावी का, तर कोणत्याही एका गुरुवारी देवीची ओटी भरायची आहे. त्याचप्रमाणे आपण जो नैवेद्य दाखवतो तर जो नैवेद्य आपण बनवणार आहोत तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही आणि जो नैवेद्य आपण देवीला दाखवणार आहोत तर तोच नैवेद्य खाऊन आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. त्याचप्रमाणे मंगल कलश जो आहे तर तो या पूजेमध्ये आपण मांडू शकतो का? तर आपण मंगल कलश आपल्या देवघरामध्ये मांडत असतो, त्यामुळे आपल्याला तो या पूजेमध्ये मांडायचा नाही. आपली जी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आहे तर त्यामध्ये आपल्याला वेगळा कलश जो आहे तर त्याची स्थापना करायची आहे, परंतु देवघरातीलच मंगल कलश उचलून या पूजेमध्ये मांडायचा नाही.